जो प्रश्न आहे बघा, पुढचा जो प्रश्न आहे आलेख पद्धतीने एक सामायिक समीकरण सोडवा. आता ही जी समीकरणं आहेत ती आलेख पद्धतीने कशी सोडवायची ते आपण बघूयात. ओके, आलेख पद्धतीने. आता ही आलेख पद्धत जी आहे ना मित्रांनो, लक्षात घ्या, तीन मार्काला किंवा चार मार्काला यावर आपल्याला प्रश्न विचारला जातो, त्यामुळे या पद्धतीची सुद्धा आपली तयारी चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. आता आलेख पद्धतीने सोडवत असताना काय करावं लागतं आपल्याला बघा, या ठिकाणी सगळ्यात पहिली गोष्ट एक्स आहे, वाय आहे आणि एक्स वाय हे लक्षात ठेवायचं. अशा प्रकारे सारणी तयार करावी लागते. इथं एक्स आहे, वाय आहे, एक्स आणि वाय आहे. आता याचा आलेख काढायचा म्हणजे काय, आलेख पद्धतीने सोडवायचं म्हणजे काय की एक्स अधिक वाय बरोबर सहा हे समीकरण घेऊन एक आलेख काढायचा, म्हणजे एक रेष येईल. त्याच्यानंतर एक्स वजा वाय बरोबर चार हे समीकरण घेऊन दुसरा आलेख काढायचा, म्हणजे दुसरी एक रेष येईल. आणि या दोन्ही आलेखांचा, दोन्ही रेषांचा जो छेदनबिंदू आहे त्याचं निर्देशक म्हणजे आपलं उत्तर. आता या ठिकाणी एक काम करू, एक्स अधिक वाय बरोबर सहा आहे ना, मग आपण एक काम करू, वायला इथंच ठेवू, सहा आपल्या जागा, पहिले एक समीकरण घेऊ, चला एक्स अधिक वाय बरोबर सहा, इथं आपला एक्स आहे बरोबर, हे समीकरण घेऊ. आता याच्यामध्ये बघा एक्स अधिक वाय बरोबर सहा आहे, वायला आपल्या जागेवर ठेवा, ओके, सहा आपल्या जागेवर, एक्स अधिक आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा झाले, वाय बरोबर काय बाबा सहा वजा एक्स हे समीकरण मिळालं. आता या समीकरणामध्ये एक काम करायचं, समीकरण वायच्या स्वरूपात तयार करायचं सुरुवातीला. एक लक्षात घ्या, मी काय केलं, समीकरण वायच्या स्वरूपात वायला एका बाजूला घेतला आणि नंतर एक्सला पलीकडे ठेवला आणि बाकी जी संख्या आहे सहा स्थिर संख्या तिला पण पलीकडे ठेवली. फक्त वायला एका बाजूला ठेवा किंवा एक्सला एका बाजूला ठेवा, कुठल्या तरी एका चलाला एका बाजूला ठेवा, बाकी सगळ्यांना पलीकडे द्या फेकून. मी वायला इथं ठेवला, बाकी सगळ्यांना पलीकडं. आता एक्सच्या किमती काय करायचं, मनाने घ्यायच्या, एक दोन तीन, छोट्या छोट्या घ्या. ओके, मग एक्स बरोबर एक असताना वायची किंमत किती असेल, एक्स बरोबर दोन असताना वायची किंमत किती असेल, एक्स बरोबर तीन असताना वायची किंमत किती असेल ते आपल्याला काढायचं आहे. ओके, तर बघा एक्स बरोबर जर का एक असेल तर वाय बरोबर काय माझ्याकडं सहा वजा एक्स आहे, म्हणजे सहा वजा एक्स ची किंमत एक आहे, सहातून एक गेला पाच. हम्म एक्स बरोबर जर माझ्याकडे जर दोन असेल तर मला वाय ची किंमत किती मिळणार, हेच समीकरण हेच सूत्र घ्यायचं, सहा वजा एक्स, सहा वजा एक्स ची किंमत दोन आहे, सहातून दोन गेले चार. जर माझ्याकडे एक्स बरोबर तीन असेल, बरं का इथं दिलंय एक्स बरोबर किती तीन घेतलंय मी, तर वाय बरोबर किती सहा वजा एक्स, म्हणजे सहा वजा एक्स ची किंमत तीन, सहातून तीन गेले तीन. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल एक्स बरोबर एक असताना वाय बरोबर मला पाच मिळतात, एक्स बरोबर दोन असताना वाय बरोबर मला चार मिळतात, एक्स बरोबर तीन असताना वाय बरोबर तीन मिळतात. म्हणजे इथं काय झालं बाबा, बिंदू मिळाला एक आणि पाच हा एक बिंदू मिळाला, दोन आणि चार हा दुसरा बिंदू मिळाला आणि तीन आणि तीन हा तिसरा बिंदू मिळाला. म्हणजे इथं तीन बिंदूंचे निर्देशक मिळाले. हे तीन बिंदू आलेख कागदावर काढून या तीन बिंदूंमधून जाणारी एक रेषा आपल्याला नंतर काढायची आहे. ओके, त्यासाठी ही आपण सारणी तयार केली. आता ही सारणी तयार झाल्यानंतर आता आपण या सारणीचा थोडासा एक विचार करूयात. ओके, इथल्या समीकरणाचा. हम्म इथं काय समीकरण आहे, एक्स वजा वाय बरोबर चार. आपण वायला एका बाजूला ठेवू. बघा एक्सला इथं ठेवू, चार अधिक इकडे आले वजा चार, वाय वजा आहे पलीकडे गेले अधिक वाय, म्हणजे एक्स वजा वाय बरोबर एक्स वजा चार बरोबर वाय. याचा अर्थ काय, वाय बरोबर एक्स वजा चार. बरं, आता या ठिकाणी पण आपल्याला असंच करायचं आहे, एक्सच्या किमती मनाने घ्यायच्यात. पण मला असं वाटतंय मनाने घेताना एक दोन तीन घेतल्या तरी चालतील, पण मी काय करतो चार पाच सहा घेतो. का माहिती आहे का, एक्स मधून चार म्हणजे चारातून ते हे चार वजा गेले पाहिजेत. म्हणजे हे जे चार आहे ना ती चार किंवा चार पेक्षा मोठी संख्या घ्या, कॅल्क्युलेशनला बरं पडतं. तसं एक दोन तीन घेतलं तरी चालेल, पण मी चार पेक्षा मोठी आणि चार का घेतो, चार पाच सहा. समजा मी याच्या संख्या घेतल्या तर काय मला कॅल्क्युलेशनला बरं पडेल म्हणून, बरोबर. कसं काय बघा, एक्स बरोबर जर एक असेल तर वाय बरोबर किती, एक्स वजा चार आहे आपल्याकडे, एक्स वजा चार. आता एक्सची सॉरी एक्स बरोबर जर चार घेतलं मी, चार घेतलं नाही तर एक्स बरोबर चार घेतलंय, तर वाय बरोबर एक्स वजा चार, एक्स वजा चार, एक्सची किंमत किती, चार वजा चार, चार वजा चार बरोबर शून्य. म्हणजे कसं कॅल्क्युलेशनला जरा बरं पडतो. ओके, आता एक्स बरोबर जर का पाच असेल, बरं का, मी एक्स बरोबर मी पाच पण घेतले, तर वाय बरोबर किती, आपलं सूत्र आहे एक्स वजा चार, समीकरण आहे एक्स वजा चार, वाय बरोबर एक्स वजा चार, एक्सची किंमत किती पाच, पाच वजा चार बरोबर एक. ठीक आहे, आता एक्स बरोबर जर मी सहा घेतलं तर वाय बरोबर किती, एक्स वजा चारच असते, वाय बरोबर एक्स वजा चार, आणि एक्सची किंमत आहे सहा, सहा वजा चार बरोबर दोन. बघा या ठिकाणी काय मिळालं, एक्स बरोबर चार असेल तर वाय बरोबर शून्य आहे, एक्स बरोबर पाच असेल तर वाय बरोबर एक आहे, आणि एक्स बरोबर सहा असेल तर वाय बरोबर दोन आहे. म्हणजे इथं बिंदू मिळाला चार शून्य, त्याच्यानंतर पाच एक आणि त्याच्यानंतर सहा दोन झालं. तर अशा प्रकारे ह्या दोन सारण्या तयार करणं खूप गरजेचं आहे. आता या दोन सारण्या तयार केल्यानंतर याचा काय करायचं आपल्याला, याचा आलेख काढायचा. या दोन्ही सारण्यांमध्ये जे तीन तीन बिंदू मिळालेत ते घेऊन आपण एक्स वजा वाय बरोबर चारचा आलेख याच्या आधारे या सारणीच्या आधारे काढू आणि एक्स अधिक वाय बरोबर सहाचा आलेख या सारणीच्या आधारे काढू. ओके, तर आता आपण आलेख कसा काढायचा ते बघू. या सारण्या तयार करणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी आता इथं तुम्हाला एक आलेख कागद दिसतो, थोडंसं जरा मी ब्राईटनेस कमी जास्त करतो म्हणजे तुम्हाला नीट चांगलं दिसेल व्यवस्थित. ठीक आहे, आता मी नीट नाही दिसलो तरी चालेल, पण हा आलेख नीट दिसला पाहिजे. ओके, बघा या ठिकाणी आपण एक काम करू, मी जरा वेगळ्या कलरचा मार्कर घेतो. बघा या ठिकाणी आता हे जे बिंदू आहेत मगाशी आपण बघितले, तर आता हे बिंदू आपण या आलेख कागदावरती यांची स्थापना करूयात. पहिला बिंदू काय बाबा, एक आणि पाच होता, आपण मगाशी बघितलं एक आणि पाच होता, त्या दोन सारण्याच इथं मी घेतलेल्या आहेत. पहिला एक्स अधिक वाय बरोबर सहाचा आलेख काढू, म्हणजे बिंदू काय एक आणि पाच. ओके, म्हणजे एक्सचा एक आणि वायचा पाच, वायचा पाच इथं, एक्सचा एक इथं, वायचा पाच इथं, इथं लिहा एक कॉमा पाच. त्याच्यानंतर काय दोन आणि चार, एक्सचा दोन वायचा चार निर्देशक आहे, एक्सचा दोन आहे वायचा चार आहे, म्हणजे इथं दोन आणि चार.
दोन आणि चार. त्याच्यानंतर काय बाबा तीन आणि तीन, एक्सचा तीन आणि वायचा पण तीन, बरं का, एक्सचा तीन आणि वायचा सुद्धा तीन, इथं असं आपण घेऊ तीन आणि तीन. ओके, व्यवस्थित दिसत असेल तुम्हाला. आणि या तीन बिंदूंमधून जाणारी एक मस्त अशी रेषा काढू, अशी काढली रेषा, या तीन बिंदूंमधून जाणारी रेषा. बाबा ही रेषा म्हणजे कोणाचा आलेख आहे, एक्स अधिक वाय बरोबर सहाचा आलेख आहे. त्याला मस्त असा बॉक्स करा. ठीक आहे, आता पुढचा आलेख काढूयात. मी जरा वेगळा कलर घेतो म्हणजे दिसेल तुम्हाला. पुढचा आलेख काय बाबा, याचा एक्स वजा वाय बरोबर चारचा. पहिला बिंदू काय चार शून्य, म्हणजे एक्सचा चार आहे वायचा शून्य, चार शून्य म्हणजे एक्सचा चार आणि वायचा शून्य, इथं झाला तुमचा चार आणि शून्य. व्यवस्थित लिहूयात किंवा इथं लिहू चार शून्य. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा बिंदू कुठला आहे पाच एक, बरं का, एक्सचा पाच आहे आणि वायचा एक इथं आला, पाच आणि एक इथं लिहा वाटलंच तर पाच कॉमा एक झालं. आणि त्याच्यानंतर सहा आणि दोन, एक्सचा सहा वायचा दोन इथे सहा आणि दोन. ठीक आहे, इथं लिहा वाटलंच तर सहा दोन. आता या तीन बिंदूंमधून जाणारी एक लाईन काढू आपण, या तिघांमधून जाणारी एक लाईन अशा प्रकारे काढली आपण. हा एक झाला दुसरा आपला आलेख. हा आलेख कोणाचा, एक्स वजा वाय बरोबर चारचा, एक्स वजा वाय बरोबर चारचा. ठीक आहे, आता याचं उत्तर जे आहे उकल आपण त्याला म्हणू, याचं जे उत्तर आहे उकल, समजा आता उकल याचं उत्तर लिहिताना समजा आपल्या आपण म्हटलं एक्स वाय बरोबर काय येईल बाबा उत्तर, तर याचं उत्तर लिहिताना एक गोष्ट लक्षात घ्या, या दोन आलेखांचा छेदनबिंदू कोण आहे बाबा, हे बघा इथं मिळालाय. याचा एक्स निर्देशक काय बाबा पाच दिसतोय आणि याचा वाय निर्देशक काय दिसतोय एक, बरं का, एक्स निर्देशक दिसतोय पाच, बरं का, आणि कॉमा वाय निर्देशक काय दिसतोय एक. झालं आपलं उत्तर पाच आणि एक. बघा एक्स अधिक वाय बरोबर सहा म्हणजे पाच अधिक एक बरोबर सहा, एक्स वजा वाय बरोबर चार म्हणजे पाच वजा एक बरोबर चार, बरं का, पाच अधिक एक सहा, पाच वजा एक चार, तर उत्तर इथं तुम्हाला मिळतंय, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. अशा प्रकारे आपण आलेख काढू शकतो. ओके, आलेख पद्धतीने कुठलंही समीकरण सोडवू शकतो. ठीक आहे, आता आपण थोडंसं पुढे जाऊयात. मी हे